बरं, सोयाबीनला काय भाव मिळाला पाहिजे?
हां,
6च्या पुढे भेटायला पाहिजे भाव.
हां, सोयाबीन पीक पुरतं समजा.
बोला ना.
हो.
बरं, 300
335 हे तीनच जाती.
3 जात.
फुले संगम आणि फुले दुर्वा जी कालपर्यंत विकत होती सीडमध्ये, तर ती सध्या खरेदी बंद झाली.
हां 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 बरोबर बरोबर आहे. आणि सोयाबीनला काय भाव भेटायला पाहिजे बरं? तेव्हा सोयाबीन पीक पुरण समजा आपला खर्चाच्या मानानं.
सोयाबीन 6-7पर्यंत जायला पाहिजे सध्या खर्चाच्या हिशोबानं.
आज आपण येईल आहे जालना बाजार समिती. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, सोयाबीन विकलेले आहे, पलीकडे मागं काटा करणं चालू आहे व तसंच आपल्यासोबत शेतकरी बांधव आहे व जे आडत दुकानदार ते बी आहे. व आज आपण येईल आहे वाबळे ट्रेडिंग कंपनी, दुकान नंबर 9. आपल्यासोबत आहे आडत दुकानदार तसेच शेतकरी बांधव, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की आजचे बाजारभाव जाहीर झाले असून कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त दर काय आहे व जे बियाणेसाठी सोयाबीनची खरेदी होती त्या कोणकोणत्या जातीची खरेदी बियाणेसाठी होती, आपण संपूर्ण माहिती पुढं व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या ठिकाणी आपल्यासोबत आहे आडत दुकानदार. दादा, पहिलं आपलं.
वाबळे ट्रेडिंग कंपनी, रमेश रामकृष्ण वाबळे संचालक.
बरं, आज रोजी सोयाबीनची आवक किती बरं जालना बाजार समितीवर कमीत कमी
सोयाबीनची आवक 10 ते 12 हजार क्विंटलच्या दरम्यान.
दरम्यान? आणि समजा जे आपले बियाण्यासाठी कोणती कोणती सोयाबीनची खरेदी होत आहे सध्या?
ग्रीन गोल्ड, विस्तारा आणि ही
300
335 हे तीनच जाती.
3 जात.
फुले संगम आणि फुले दुर्वा जी कालपर्यंत विकत होती सीडमध्ये, तर ती सध्या खरेदी बंद झाली.
हां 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 बरोबर आहे. म्हणजे तीनच जातीची खरेदी समजा.
हा, सध्या तीनच जातीची खरेदी सुरू आहे.
बरोबर. म्हणजे सोयाबीन आज रोजी समजा जे बियाण्यासाठी ती काय भाव विकती बरं? ग्रीन गोल्ड काय करू कमीत
ग्रीन गोल्ड 48 49 विकती, 45 पासून पुढं.
बियाण्यासाठी?
बियाणासाठी 48 49.
आणि जी 335 आहे ती महामंडळाची ती काय विकती?
ती 47 48.
47 48. आणि जे आपले समजा ऑस्कर कंपनीची विस्तारा म्हणून ती काय?
विस्तारा ती विकती 5300 पासून तर 5800 रुपये.
53पासून 58.
हां,
आणि जे आज रोजी रेग्युलर माल आहे समजा ते सगळे ते काय विकू राहिले?
45 45.5.
45 45.5.
हां,
बरोबर. सोयाबीनचे भाव वाढ काय राहील बरं अंदाजे?
सध्या भाव स्थिर झाले, असेच राहते भाव.
बरं बरं. आणि जर समजा नाफेडची खरेदी चालू झाली तर काही भावात वाढ होऊ शकते का?
त्याचा इकडं काही प्रभाव पडणार नाही.
नाही का?
नाही,
बरोबर आहे. कारण की समजा तिकडे जर काही शेतकरी गेले तिकडे भाव वाढू शकते काही 100-200 समजा.
100-200 रुपये सध्या हे जे भाव आहे ते खूप चांगल्या पद्धतीचे.
बरोबर.
हां,
पण समजा इतक्या कमी भावात तर शेतकऱ्याला पुरत नाही, कारण की खर्च वाढेल आहे जवळपास 2-3
हो ना. नाफेडला एक तर शेतकऱ्याला मर्यादा दिली 12.5 क्विंटलची.
हेक्टरी.
हा, हेक्टरी.
हां हां
आणि तसं हेक्टरी जर विचार केला तर 24 ते 25 क्विंटल सोयाबीन होतं एका हेक्टरला, आणि त्याच्या
हां हां हां
निम्मीच मर्यादा दिल्यामुळं शेतकऱ्याचं अतोनात नुकसान होतं.
बरोबर बरोबर आहे. त्या ठिकाणी शेतकरी बांधव आहे, आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ माहिती. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
भीमराव सखाराम शेरकर, राहणार सोनक पिंपळगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
तालुका. बरं, आपण किती एकर क्षेत्रामध्ये सोयाबीन पेरले बरं?
2 एकर.
2 एकर. कोणतं वाण पेरलं होतं तुम्ही?
ते ग्रीन गोल्ड.
ग्रीन गोल्ड का? बरोबर आहे. तर किती एकरमध्ये होती आपली?
आपले 2 एकरमध्ये.
किती उतार आला अंदाजे आपला?
आपल्या 20 गोण्या झाल्या मग 2 एकरमध्ये.
2 एकरमध्ये 20 गोण्या, म्हणजे जवळपास आपला 5-6 उतार आला समजा एकरी.
हो. हो.
बरोबर आहे. बरं, सोयाबीनला किती खर्च होतो एकरी एकदम सुरुवातीपासून एकदम
सोयाबीनला तरी
20 ते 25 हजार.
नांगाटीपासून तर लगे एकदम आपलं गाडी भाडं लगे?
20-25 हजार रुपये लागतील 2 एकरचे.
हां,
2 एकरला 20-25 हजार रुपये खर्च येते.
बरोबर आहे. आणि सोयाबीनला काय भाव भेटायला पाहिजे बरं? तेव्हा सोयाबीन पीक पुरण समजा आपला खर्चाच्या मानानं.
सोयाबीन 6-7पर्यंत जायला पाहिजे सध्या खर्चाच्या हिशोबानं, पण आज सध्या 45.5 रुपये विकलं गेलं माझं सोयाबीन.
बरोबर आहे. कमीत कमी 6000 विकली पाहिजे.
हो.
आणि तुमची काय विकली आज सोयाबीन?
45.
4500. बरोबर आहे. आणि या ठिकाणी चालतं, आपण जाणून घेतले आजचे बाजारभाव. बरं, या ठिकाणी जे शेतकरी दादा त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही सोडगी पिंपळगावचे, अंबड.
तालुका, जिल्हा? बरोबर. तुम्ही किती एकरमध्ये पेरली सोयाबीन?
2 एकरमध्ये
2 एकरमध्ये. किती उतारा आला?
आम्हाला 20-21 गोण्या झाल्या.
20-21. पुरती का बरं सोयाबीन पीक का नाही पुरत?
नाही.
नाही पुरत. त्याला म्हणजे खर्च लय झाला का?
खर्च 3 बॅगा खताचं झालं त्याला, 2 औषधी झालं त्याला.
हां हां, बरोबर आहे. बियाण्याचा खर्च म्हणा ना.
बियाणं काय बियाणं 28 रुपये थैली भेटली.
हां हां, 2800 रुपये फक्त थैलीचे 2800 चालले.
हा, 2 थैल्या लागल्या.
बरोबर. हो. आणि काढणी, सोंगणी, मळणी?
काढणी 5000 रुपये एकरने घेतलं.
आणि मळणी
म्हणजे 150 रुपये गोणी घेतली.
म्हणजे 300 रुपये क्विंटल समजा.
हा, 300 रुपये क्विंटल.
बरं, सोयाबीनला काय भाव मिळाला पाहिजे?
हां,
6च्या पुढे भेटायला पाहिजे भाव.
हा, असं सोयाबीन पीक पुरतं समजा.
बोला ना.
हो.
बरं, आता आपलं इतकं वय झालं, कोणतं पीक घेतलं पाहिजे शेतकऱ्यांना?
9 नंबर रमेश वाबळे.
कोणतं पीक तारणा ठरलं बरं शेतकऱ्याला?
आता कोणतं काय समजत नाही, पीक कोणतं घ्यावं काही समजत.
हां, बरोबर. चालतं चालतं, धन्यवाद.